तर जय हिंद मित्रांनो. तर बघा, आज आपण क्लासमध्ये बघणार आहोत आपल्या इंग्लिशच्या can, can be आणि can have मध्ये काय फरक आहे. ठीक आहे, can, can be आणि can have. ठीक आहे, तर यामध्ये फरक बघा. Can म्हणजे काय हो? शकतो, शकते, ठीक आहे, शकतात. ठीक आहे, तुम्ही जाऊ शकतात, तुम्ही जाऊ शकतो. ठीक आहे, पुन्हा तू जाऊ शकते. Can be, तर can be म्हणजे काय मित्रांनो, की बनू शकतो. ठीक आहे, बनू शकतो, तू डॉक्टर बनू शकतो, तू इंजिनियर बनू शकतो, तू वकील बनू शकतो. ठीक आहे, बनू शकतो, शकते आणि बनू शकता. ठीक आहे, आणि can have मध्ये बघा डिफरन्स तुम्हाला सांगतो. Can have म्हणजेच काय की असू शकते, च्या पाशी असू शकते, च्या पाशी असू शकते, च्या पाशी असू शकते. ठीक आहे, आता बघा कॅनचं पहिलं वाक्य बघा, can, तर ह्याचं वाक्य बघा तुम्हाला जसं you can go म्हणजे काय मास्तर? You can go म्हणजे काय हो? तुम्ही जाऊ शकता. You can come, दुसरं वाक्य आहे you can come म्हणजे तुम्ही येऊ शकता. ठीक आहे, तिसरं आहे you can speak किंवा you can talk, तुम्ही बोलू शकता. पुन्हा चौथं वाक्य बघा तुम्हाला कॅनचं, you can do it, do it म्हणजे तुम्ही करू शकता, तुम्ही ते करू शकता. It म्हणजे काय, एखाद्या निर्जीव वस्तूसाठी, म्हणजे तुम्ही ते काम करू शकता, तुम्ही गाडी चालवू शकता, तुम्ही शेतात काम करू शकता, त्यासाठी you can do it, तुम्ही ते करू शकता. ठीक आहे, हे झाले कॅनचे उदाहरण. आता can be चे उदाहरण सांगा मास्तर मला. ठीक आहे मिठू, हे एकदम सिंपल आहे का नाही हो? आता can be second आपलं कोणतं आहे हो? Can be. तर can be म्हणजे मी तुम्हाला काय म्हणलो, बनू शकतो, बनू शकते, बनू शकता. ठीक आहे, बनू शकतो, बनू शकते, बनू शकता. जसं you can be doctor, you can be a doctor, तुम्ही डॉक्टर बनू शकता. दुसरं वाक्य बघा, you can be engineer, you can be engineer, तुम्ही इंजिनियर बनू, अभियंता बनू शकता. इंजिनियरला मराठीमध्ये म्हणतात अभियंता आणि मुलगी असेल तर अभियंत्री. ठीक आहे, तर तिसरं वाक्य आहे बघा, तुम्ही शिक्षक बनू शकता. You can be a teacher, you can be a teacher, तुम्ही शिक्षक बनू शकता. आता राहिलं काय हो? Can have. Can have म्हणजे काय? च्या पाशी असू शकते, त्याच्यापाशी चावी असू शकते, त्याच्यापाशी गाडी असू शकते, त्याच्यापाशी पैसा असू शकतो, त्याच्यापाशी ज्ञान म्हणजे हे असू शकतं, नॉलेज असू शकतं. ठीक आहे, आता तिसरं आपण घेऊ Can have. तिसरं काय हो? Can have. Can have. तर can हॅवचं उदाहरण सांगा मास्तर आम्हाला आता. तर can have म्हणजे आणखी एक बार सांगतो, can have म्हणजे च्या पाशी असू शकते, तुझ्याजवळ चावी असू शकते. You can have key. की म्हणजे काय हो? चावी. तुझ्यापाशी चावी असू शकते. You can have car. तुझ्याजवळ कार असू शकते. You can have a car. You can have a car. तुझ्याजवळ एक कार असू शकते. ठीक आहे. आणि आपण म्हणता बघा, त्याच्याजवळ पैसे असतील, आपल्याकडे पैसे नाहीत, आपला मित्र जर आपल्याला पैसे मागायला आणि आपल्याला विचारतो तुझ्याकडे पैसे आहेत का, तो म्हणता माझ्याकडे तर नाहीत, पण त्या मित्राकडे असू शकतात. तर त्यासाठी काय म्हणायचं? He can have money. He can have money. त्याच्याजवळ पैसे असू शकतात. समजलं? तर आपण 5 मिनिटांमध्ये तुम्हाला समजावून सांगितलं की can, can be आणि can have मध्ये काय फरक आहे. तर हे क्लास जर आवडली असेल तर तुम्हाला माहित आहे पुढे काय करायचं.